माणसाचं जीवन केवळ त्याच्या कर्तृत्वावर, बुद्धीवर किंवा नशिबावर अवलंबून नसतं, तर त्यामागे एक अदृश्य पण अतिशय प्रभावी शक्ती कार्यरत असते, ती म्हणजे कर्म. आपण आज ज्या परिस्थितीत आहोत, ज्या नात्यांत गुंतलेले आहोत, ज्या समस्या किंवा सुख अनुभवतो, त्यामागे आपल्या पूर्वीच्या कृतींचं, विचारांचं आणि भावनांचं बीज रोवलेलं असतं. ही कर्मांची साखळी केवळ या जन्मापुरती मर्यादित नसते, तर ती अनेक जन्मांपर्यंत आपला पाठपुरावा करत असते. त्यामुळेच पूर्वजन्माचे परिणाम ही संकल्पना इतकी खोल आणि गुंतागुंतीची आहे. चला तर मग कर्म आणि पूर्वजन्माचे परिणाम जाणून घेऊया. कर्म हा संकल्पना भारतात हजारो वर्षांपासून अस्तित्वात आहे. वेद, उपनिषद, महाभारत, भगवद्गीता, रामायण अशा अनेक ग्रंथांमध्ये कर्म या संकल्पनेचे अनेक संदर्भ मिळतात. कर्म म्हणजे एखादं केलेलं कार्य, कृती, विचार किंवा इच्छाही असू शकते. संस्कृतमध्ये कृ या धातूपासून कर्म हा शब्द तयार झाला असून याचा अर्थ आहे करणे, म्हणजे कृती. कर्म फक्त शारीरिक कृती नसते. मनात येणारा विचार, भावना, इच्छा, क्रोध, द्वेष, प्रेम किंवा हेतू हे देखील कर्मच असतात. आपण जे काही करतो, विचार करतो किंवा इच्छितो त्या साऱ्याला कर्म म्हटलं जातं. प्रमुख प्रकारांची ओळख उपनिषदांमध्ये दिली आहे: संचित कर्म, प्रारब्ध कर्म आणि क्रियामाण कर्म. संचित कर्म म्हणजे आतापर्यंतच्या अनेक जन्मांमधून साठवलेली कर्मफळांची गाठोडी. प्रारब्ध कर्म म्हणजे या जन्मात भोगण्यासाठी आलेली ती विशिष्ट कर्मफळं, जी टाळता येत नाहीत. क्रियामाण कर्म म्हणजे या जन्मात आपण जे नव्याने करत आहोत ते कर्म, जे आपल्या पुढील जीवनाचा पाया ठरवतं. पूर्वजन्माचं अस्तित्व मानणारं आध्यात्मिक तत्त्वज्ञान असं मानतं की आत्मा अजर, अमर आणि अविनाशी आहे. शरीर जन्मतं आणि मरतं, पण आत्मा या देहाच्या मर्यादांपासून स्वतंत्र असतो. जेव्हा आत्मा एखाद्या शरीरात प्रवेश करतो, तेव्हा तो पूर्वजन्मात केलेल्या कर्मफळांच्या आधारे नवीन जीवन प्राप्त करतो. म्हणजेच पूर्वजन्मात जे कर्म केलेलं असतं, ते शुभ असो किंवा अशुभ, त्याच्या परिणामस्वरूप हा जन्म ठरतो. यालाच प्रारब्ध म्हणतात. हे प्रारब्ध म्हणजेच पूर्वजन्माचे प्रत्यक्ष परिणाम. पूर्वजन्माचे परिणाम वर्तमानात कसे दिसतात हे समजून घेण्यासाठी काही घटक महत्त्वाचे असतात. पहिला म्हणजे बालवयातील स्वभाव, गुणधर्म आणि ओढी.
अनेकदा लहान मुलं विशिष्ट गोष्टींमध्ये नैसर्गिक प्रतिभा दाखवतात. एखादा मुलगा वयाच्या पाचव्या वर्षी पियानो वाजवू लागतो, एखादी मुलगी वयाच्या सातव्या वर्षी ध्यान करायला बसते, एखादा मुलगा कोणत्याही धर्मग्रंथातील ओव्या सहज म्हणतो. हे सर्व पूर्वजन्मीची साधना, अभ्यास किंवा संस्कारांचे संकेत असतात. वैज्ञानिक संशोधनांनी दाखवून दिलं आहे की बालवयात कुठल्याही शिकवणुकीशिवाय आलेले कौशल्य, ज्ञान किंवा विचार हे केवळ अनुवंशिकतेने समजावता येत नाहीत. यामागे आध्यात्मिक परंपरांचा प्रभाव असल्याचं दिसतं. दुसरा महत्त्वाचा भाग आहे मनुष्याच्या जीवनातील अनपेक्षित वळणं. अनेकदा आपण आयुष्यात खूप परिश्रम करूनसुद्धा यशापासून दूर राहतो, तर काहींना सहजच लाभ, यश, प्रतिष्ठा मिळते. याचं एक स्पष्टीकरण असं असतं की काही घटनांचा उगम आपल्या आधीच्या जन्मात झालेल्या कर्मांमध्ये असतो. जर एखाद्याने पूर्वजन्मात धनाचा दुरुपयोग केला असेल, तर त्याला या जन्मात आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतो. याउलट जर एखाद्याने दान, सेवा किंवा परोपकाराचे काम केले असेल, तर त्याच्या प्रारब्धात त्या फळांचा समावेश असतो, म्हणून त्याला या जन्मात समृद्धी सहज मिळते. तिसरा भाग म्हणजे जीवनातील नातेसंबंध. आपण कधी कधी काही व्यक्तींशी पहिल्यांदाच भेटूनही गहिरे संबंध जोडतो, जणू आपण त्यांना पूर्वीपासूनच ओळखतो. याला पूर्वजन्मातील ऋणानुबंध असं म्हणतात. ऋणानुबंध म्हणजे पूर्वीच्या जन्मांमध्ये झालेली एखादी अधुरी भावना, वचन, दायित्व वा प्रेम, जी पूर्ण न झाल्यामुळे त्या आत्म्यांना पुन्हा एकत्र आणतं. यामुळे काही नाती खूप खोल जातात, काही फारशी जवळची असूनही तुटतात, काहींमध्ये प्रेम असूनही संघर्ष असतो. हे सगळं पूर्वजन्मीच्या कर्मामुळेच घडतं. चौथा भाग म्हणजे आजारपण किंवा शारीरिक अवस्था. काही व्यक्तींना जन्मतः अंधत्व, अपंगत्व वा असाध्य रोग असतो, तर काही जण अत्यंत निरोगी शरीर घेऊन जन्मतात. याला देखील प्रारब्ध कर्माशी जोडलेलं मानलं जातं. पूर्वजन्मात कुणाला अपाय केल्यास किंवा चुकीचा आहार, व्यसन, अन्याय, अत्याचार केला असल्यास त्याचे दुष्परिणाम शरीराच्या स्वरूपात पुढच्या जन्मात दिसू शकतात. याला देहधारणेतील प्रारब्ध फळ असं म्हटलं जातं. पाचवा भाग म्हणजे मानसिक स्थिती. अनेक लोकांना जीवनभर मानसिक तणाव, नैराश्य, भीती, असुरक्षितता यांचा सामना करावा लागतो, तर काही जण अत्यंत सकारात्मक विचारांचे, स्थिर चित्ताचे आणि आनंदी स्वभावाचे असतात.
ही मानसिक अवस्था केवळ सध्याच्या सामाजिक परिस्थितीवर अवलंबून नसते. पूर्वजन्मात असलेल्या धारणांचं, भावना आणि आत्मिक अवस्थांचं यात खोल स्थान असतं. या सगळ्या गोष्टींमधून असं लक्षात येतं की कर्म ही केवळ तात्कालिक प्रक्रिया नाही, तर ती एक सातत्यपूर्ण चालणारी साखळी आहे, जी जन्मोन्मती चालत असते. कर्माचा सिद्धांत कारण आणि परिणाम या सैद्धांतिक पायावर उभा आहे. आपण जे काही करतो ते आपल्या भविष्यावर प्रभाव टाकतो, अगदी क्षुल्लक कृतीसुद्धा. आपण कुणाला हसवलं, मदत केली, दुखावलं, द्वेष केला, यातील प्रत्येक कृती ही एक बीज आहे. हे बीज काही काळाने अंकुरतं, वाढतं आणि फळं देते. या कर्म सिद्धांतामुळेच पुनर्जन्म हे तत्त्व उभं राहतं. आत्मा शरीर बदलत जातो, पण कर्माच्या गठ्ठ्यासोबत. जसं एखादा व्यापारी आपलं खाते एक ठिकाणी बंद करतो आणि दुसऱ्या ठिकाणी नवीन सुरू करतो, पण त्याची उधारी आणि जमा सुटत नाही, तशीच आत्म्याची अवस्था असते. तो शरीर बदलतो, पण कर्मांची खाती कायम राहतात. पुढे पाहता, जर माणूस आपल्या जीवनात जाणूनबुजून किंवा अज्ञानाने कर्म करत असेल, तर त्याचे परिणाम त्याच्या पुढच्या जन्मावर असतातच. त्यामुळेच भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. म्हणजे तुझा अधिकार आहे तो फक्त कर्मावर, त्याच्या फळावर नव्हे. कारण कर्मफळ देणारच, पण कधी, कसं आणि कुठल्या जन्मात हे ठरवतं प्रारब्ध. पूर्वजन्माचे परिणाम टाळण्यासाठी आणि कर्मसंस्कारांपासून मुक्त होण्यासाठी काही आध्यात्मिक उपाय सांगितले जातात. ध्यान, जप, सेवा, संयमित जीवन आणि सतत आत्मनिरीक्षण हे उपाय आपल्या आतल्या कर्मगाठी हळूहळू शुद्ध करतात. त्यातून आत्मा अधिक निर्मळ होतो आणि पुढच्या जन्मातील बंधनं सैल होतात. काही साधू संतांनी सांगितलं आहे की पूर्ण शुद्ध जीवन जगून आत्मिक उन्नती साधल्यावर पुनर्जन्माची गरजच उरत नाही. आत्मा मोक्ष प्राप्त करतो, म्हणजेच जन्म मरणाच्या चक्रातून मुक्त होतो. हे सगळं समजून घेतल्यावर हे स्पष्ट होतं की कर्म हा केवळ धार्मिक किंवा तात्विक विषय नाही, तर तो आपल्या जीवनाचा प्रत्येक क्षण व्यापून राहिलेला एक अदृश्य नियम आहे. कर्माचे परिणाम तुमच्या बोलण्यात, विचारांत, नात्यांत, आरोग्यात, जीवनाच्या प्रवासात स्पष्टपणे दिसतात. ते स्वीकारणं, समजून घेणं आणि सजग होऊन योग्य निर्णय घेणं हाच खरा आध्यात्मिक विकासाचा मार्ग आहे.